तुला उद्या शाळेत पाठवायचं का?
गपकी हलवू नको.
हो.
ते माझ्याकडे येणार होता, परत गेलं तिकडे.
लाईव्ह चालू आहे.
ए, पाहायला नको ग तसं पोरी.
पिदूच एक दूच दूच दूच.
ते काय आहेत शब्द? भुंगा भुंगे, चूल चुली.
मम्मी तुझ्याकडे बघायला लागली.
अगं, किती हलवती त्याला.
ते हलतं मम्मी टेबल.
हलायला लागले. लय हलते, लिहू पण देत नाही. लय हल.
खाली पेन लावू ना मग.
हं?
हे काही पेन.
म्हणून
पेन आणि काय होत नसतं.
हे ठेवले.
मग हलते का आता?
हलत नाही.
हम्म.
हम्म? माझीच आहे तिथे ठेवते.
ए पिदूच.
पेन ठेवल्यावर लय चालते बघ.
नमस्कार सर्वांना, आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर तुमचे स्वागत आहे.
हाय.
ती विश्वकर्मा तुला खरंच वाचायला लागलं.
ग किती मोबाईल हलतोय ग. पेन बघू इकडे. ते ना इकडे प्रकाश पडतोय. विशाल दादा नमस्कार, झालं का जेवण? स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हला. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार दादा. येस सी, जेवलात का? नाही दादा, करायचं जेवण आता. तुमचं झालं का जेवण विशाल दादा? हो, जेवण झालं. आमचं नाही झालं जेवण, करायचं आता. लाईव्ह घेतली नाही ना सकाळपासून, म्हटलं आता घ्यावी एक 15 मिनिटं.
किती असते माहिती आहे ना?
राज दादा नमस्कार, लाईक डन, धन्यवाद सर्वांना. जेवण झालं का सर्वांचं? जय श्रीराम, जय श्रीराम सर्वांना.
तुला बोलतो.
लाईक डन, हजेरी लावली, बाय. किरण दादा, का बरं तसं? तिथं बसल्यावर दिसेल का?
A,
म्हणजे आपलं गणपतीचं पण दिसेल ना.
T
I
आप मेरा नाम लो. राजभाई, आपका नाम क्या है? आता आमच्याकडे 8:15 वाजलेत. 9 वाजता जेवतो मी. आपल्याकडे 9:45 वाजलेत ना? हो बरोबर, 9:45 वाजलेत. Wow nice, धन्यवाद. गणपती बघायला आलो आहे. हो का किरण दादा? बर बर, बघा. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. किरण दादा, आपलं दगडूशेठला आहेत का आता तुम्ही पुण्यात? जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण. ओके दादा, बाय. SC दादा, आपण अपलोड केलेले आहेत. मी आत्ता व्हिडिओ अपलोड केले 7 वाजता, तर नक्की बघा तुम्ही. कॉमेडी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर लाईक करा, छान छान कमेंट करा, व्हिडिओची लिंक शेअर करा. SC दादा, नक्की बघा व्हिडिओ. कुठे गेली? काय? यस.
लिहिलं अक्का
ती चटई ठेवू उलटी उचलून. डेकोरेशन कसं झाले नक्की सांगा सर्वांनी.
मम्मी कशात काढू ग?
ते घे ना तिथली हे करून बेसिनमधली स्टीलची. मेसेज करा लाईव्हला असतील त्यांनी.
विषय अक्षर आहे का चांगलं? गुड्डीला बघते कोपऱ्यात.
कोण आहे शिकवायला?
ती मी डोळ्यासारखीच आहे थोडी.
असंच राहू दे, मी आले 2 मिनटं, हलू नको. बोलतो पर्यंत आले. श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा. धक्का लावू नको मोबाईल पडेल.
मला
श्री स्वामी समर्थ.
बघितलं.
मी अजून काय बघू?
हम्म.
ते काढ गं. हे काढ.
विषय गावाकडचा. नमस्कार दादा, नमस्कार.
आहे ना?
काय झालं? पाहिजे त्यांच्या शाळेत गर्दी असते वाटतं.
शाळेत जातो का?
हम्म. आणते एक मिनिट. करते की. ते कुठे ते? आणते.
तू आणणार आहे का?
हा, त्याला बाहेर घेऊन जा पण. नमस्कार दादा, बाजीराव दादा नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हला आपल्या. झालं का जेवण सर्वांचं?
हो, माझं नाही आता करायचं जेवण. माझं नाही झालं, करायचं आता. चकलीचं मळून ठेवते, म्हणजे जेवण झालं की करता येईल. तर कोणी कोणी बघितलं गणपती डेकोरेशन? व्हिडिओ अपलोड केलेले आहेत तर सर्वांनी पहा. कॉमेडी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत रोजच्या टायमाला 6 वाजता, तर सर्वांनी व्हिडिओ पहा. कॉमेडी व्हिडिओ असतात. तर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. नमस्कार SK दादा, समाधान दादा नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. लाईक डन, धन्यवाद. जेवण झालं का? नाही झालं दादा, करायचं जेवण. चकली राहिली बनवायची मला, फराळ ठेवायला लागतं ना आपल्याला आता गौरी गणपतीसाठी. ते चकलीचं बॅटर बनवून ठेवते, जेवण झालं की मग चकली बनवून घेते. तुमचं झालं का जेवण दादा? SK दादा, जेवण झालं का तुमचं?
हो का, बरोबर. तुम्हाला गणपती दाखवते मी डेकोरेशन. आणून देऊ का ते? घ्या. हे बघा गणपती बाप्पा आमचे. SK दादा बघा कसं वाटतंय डेकोरेशन.
रिंकू आवाज बारीक आहे.
रिंकू.
थोडा पाहिजे का अजून?
कशी चक्री दाखवा बरं. म्हणजे काय मला नाही कळालं.
रिंकू पोळी पाहिजे अजून?
चकली म्हटलं हो, चकलीचं पीठ.
नाही, अजून पाहिजे का? घरी घरी परत नाही मागायचं आपण. तेवढं पिऊन द्या.
बघितला बाप्पा मोरया, खूप छान, अप्रतिम.
पिलू तुला दोन.
रिंकू आवाज बारीक कर ना थोडासा, बारीक कर.
एवढंच राहिलंय.
हं? ठेव मला त्याच्यात.
या.
हां, चकली का? मला वाटलं चक्री म्हणून सांगितलं होतं. नाही नाही, चकली हो. आता बनवायचं आहे जेवण झालं की.
तर चला बाय सर्वांना, आता जेवण करून घेतो. उद्या भेटूयात लाईव्हला आपण. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद.
तू खा.
भेटूयात उद्या.
यम यम यम.
नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ पहा सर्वांनी, अपलोड केलेले आहेत नवीन आज, तर पहा सर्वांनी. छान छान कमेंट करा, लाईक करा, शेअर करा सर्वांनी. चॅनलला सबस्क्राईब करा.
यम यम यम.
समाधान दादा, सर्व काही खूप छान, अप्रतिम डेकोरेशन बाप्पाचं तर खूपच छान. ओके ताई, भेटूयात पुन्हा, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, शुभरात्री सर्वांना. काळजी घ्या सर्वांनी, भेटूयात उद्या आपण. Bye bye. 10 वाजलेत आता, उरकतो पटपट सगळं कामं, परत उद्या आणि तयारी गौरींची आगमनाची. उद्या गणपती बाप्पा जाणार आहेत आपल्या बहिणीला आणायला, गौरयांना. बाय सर्वांना, बाय.
दार उघडे.